जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक महापालिकेचे महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर हे वैद्यकीय रजेवर गेल्यामुळे सध्या महापालिकेतील कार्यभार हा नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे सोपविण्यात आलाय. तेरा ऑगस्टला याबाबतचं पत्र मुंबई मंत्रालयाकडून जलज शर्मा यांना प्राप्त झाल्यानं तेरा ऑगस्टपासून जलज शर्मा हे नाशिक महापालिकेचा प्रभारी आयुक्त पदाचा पदभार सांभाळत आहेत. डॉक्टर अशोक करंजकर वैद्यकीय रजेवर असल्यामुळे यंदा पार पडलेल्या स्वातंत्र्यदिनी जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते महापालिकेचं ध्वजारोहण संपन्न झालं. Bureau report, D N A Nashik news, Nashik.